भाग यावर्षी पब्लिश केलेला आहे. साधारण 13 वर्षापूर्वी पहिला भाग प्रसिद्ध केलेला होता. यावर्षी दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर आत्तापर्यंत गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये ज्या दत्तरचना माझ्याकडून झाल्या त्या संदर्भात त्या एकत्रित केलेल्या आहेत. याशिवाय अकोला आणि अकोले तालुक्याला तसा अहमदनगर जिल्ह्यालाच एक वारसा आहे आध्यात्मिक बाबींचा, आणि त्यामध्ये अकोले आणि अकोले तालुक्यामध्ये मोठे महान सत्पुरुष होऊन गेले. विशेषतः दत्त साधक ज्यांना म्हणता येईल अशी दत्त साधनेच्या बाबतीत अभ्यासपूर्ण मांडणी करणारे, विचार मांडणारे आध्यात्मिक क्षेत्रातली थोर माणसं या तालुक्यात होऊन गेली. त्यामध्ये दत्तवरद विठ्ठल होते, जी अकोल्यातली मधली गल्ली आहे. त्या मधल्या गल्लीमध्ये पेशवाईच्या काळामध्ये दत्तवरद विठ्ठल म्हणून संत कवी होते. त्यांच्या खूप रचना दत्तांच्या संदर्भात त्यांनी केलेल्या होत्या. त्यावर पुढे संशोधन होऊन ते सर्व जयकर ग्रंथालयामध्ये, पुण्याच्या सावित्रीबाई पुणे विद्यापीठाच्या जयकर ग्रंथालयामध्ये तिथे त्या संकलित केल्या गेलेल्या आहेत. याशिवाय दत्तवरद विठ्ठलांशिवाय निरंजन रघुनाथ म्हणून एक थोर दत्त साधक होते, संस्कृत पंडित होते, संस्कृतज्ञ होते ज्येष्ठ. याशिवाय चंडीराम नावाचे एक महान साधू पुरुष होते, सत्पुरुष होते. अशा अनेक थोर थोर माणसांचा, थोर महापुरुषांचा, संत कवींचा, संत सज्जनांचा वारसा या तालुक्याला आहे. आणि त्या संदर्भात मला असं वारंवार वाटत होतं की यावर काही व्हायला पाहिजे, संशोधन व्हायला पाहिजे, काही माहिती मिळायला पाहिजे. तशी माहिती मिळणं दुर्मिळ होतं, पण जे काही हाती आलं, जी माहिती उपलब्ध झाली ती एकत्रित केली आणि त्यावर साधारण 3 लेख मी एकत्रित केले. चंडीराम, दत्तवरद विठ्ठल आणि निरंजन रघुनाथ. याशिवाय अकोल्यामध्ये शेटेमाळ्यामध्ये दत्त साधनेचा एक मोठा पारंपरिक वारसा आहे. तो म्हणजे अकोल्यामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये बालयोगी नावाचे ओतूरकर, बालयोगी ओतूरकर म्हणून दत्त साधक होते थोर. ते बालवयातच इथे अकोल्यात आले होते, स्थिरावले होते. त्यांनी तिथे एक अंडरग्राऊंड असं मंदिर, ध्यान मंदिराच्या धर्तीवर असं मंदिर स्थापन केलं शेटेमाळ्यामध्ये. त्यांनी बराच काळ इथे रहिवासले होते, ते त्यांचा सहवास होता. कालांतराने ते पुढे अकोले तालुक्यातून निघून पंढरपूरला स्थिर झाले. इथे पांगरीला त्यांचा गोशाळेचं त्यांनी निर्माण केलं होतं, मंदिरही होतं एक, आणि त्यांची बऱ्याच प्रमाणामध्ये दत्त साधना विख्यात होती. याशिवाय चांगल्या प्रकारची प्रवचनं, सिद्धांत, वैचारिक मंथन हा सगळा परामर्श त्यांच्या व्याख्यानातून व्हायचा. त्यांच्यावरही माहिती मी या पुस्तकामध्ये घेतली, दत्तयोग या भाग 2मध्ये. आणि मग काल दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर 14 तारखेला, 14 डिसेंबरला इथे प्रकाशन केलं. ज्या बालयोगी ओतूरकरांच्या सहवासात इथले कॉम्रेड आऊसाहेब राबाजी शेटे राहिले, त्यांच्या पत्नी होत्या नर्मदा आजी, त्यांच्या हस्ते काल हे प्रकाशन केलेलं आहे. तर त्या काळामध्ये या बालयोगींच्या ओळखीनं, परिचयानं, त्यांच्या खास मार्गदर्शनाखाली इथे तुकडोजी महाराजसुद्धा त्या काळामध्ये प्रवचनाला आलेले होते अकोल्यामध्ये. असा मोठा वारसा या भागाला आहे आणि त्या संदर्भात काही व्हावं, काही पुस्तिका किंवा लिखाण व्हावं असं मला वारंवार वाटत होतं. या निमित्ताने अशा थोर महापुरुषांचं, 4 ते 5 महापुरुषांचा कर्तृत्वाचा मागोवा या पुस्तकात मी घेतलेला आहे. आणि काही माझ्या स्वतंत्र दत्तरचना आहेत, आरतीच्या धर्तीवर आहेत, काही छंदात्मक स्वरूपाच्या आहेत, त्या सगळ्यांचा मागोवा या पुस्तकामध्ये घेतला आहे. आणि काल एक समाधान वाटलं, फार मोठा आनंद वाटला की एक दुसरा भाग या दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर प्रकाशित झालेला आहे. दत्त भाविकांच्या उपस्थितीमध्ये इथे ते प्रकाशन झालं, याचा मनस्वी आनंद आहे. धन्यवाद.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.